आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस हे दिल्लीला जाणार आहेत. अजित पवारही दिल्लीला जाणार आहेत. भाजपा श्रेष्ठींची तिथे चर्चा करणार आहेत. मुख्यमंत्री आणि एकूणच मंत्रिमंडळ या संदर्भातल्या निर्णयासाठी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे आज दिल्लीला जाणार आहेत. केंद्रीय गृहमंत्र्यांशी तिथे चर्चा होणार आहे आणि या चर्चेअंती मुख्यमंत्री कोण असेल हे ठरणार आहे. कालच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपण मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये नाही आहोत असं स्पष्ट केलंय. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील असं सगळीकडून बोललं जातंय. आज केंद्रीय नेतृत्व या संदर्भातला निर्णय घेणार आहे आणि यासाठी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे दिल्लीला चालले आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठं यश मिळाल्यानंतर आता मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार याची उत्सुकता संपूर्ण राज्याला लागून राहिलेली आहे. मुख्यमंत्री पदासंदर्भात आज दिल्लीमध्ये निर्णय होणार आहे. शिवाय मंत्रिमंडळासंदर्भात देखील निर्णय केला जाणार आहे. यासाठी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे दिल्लीला रवाना होणार आहेत. तिथल्या नेतृत्वाशी, वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून मुख्यमंत्री पदासंदर्भात निर्णय घेतला जाईल. विधानसभा निवडणुकीमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठं यश मिळाल्यानंतर आता मुख्यमंत्री कोण असणार याची उत्सुकता लागून राहिली आहे. तर यासाठी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे आता दिल्लीला रवाना होणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चर्चा केली जाणार आहे आणि या संदर्भातला निर्णय आता घेतला जाईल. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार याची उत्सुकता संपूर्ण राज्याला आणि देशभरातच लागून राहिलेली आहे आणि त्यासाठी आज तीनही नेते हे दिल्लीला रवाना होणार आहेत. अधिकची माहिती.
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं विधानसभा निवडणुकीची निवडणूक झालेली आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं महायुतीला कौल हा जनतेकडनं देण्यात आलेला आहे आणि आपण बघितलं तर पाच दिवस उलटून गेलेले आहेत आणि तरी पण मुख्यमंत्री पदाची नावाची अद्यापही घोषणा झालेली नाही आहे आणि त्यावरती आता वरिष्ठ केंद्राचे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्या भेटीसाठीच म्हणजे अमित शहा यांच्या भेटीसाठी तिन्ही म्हणजे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे दिल्लीला जाणार आहेत. त्यावेळी आपण बघितलं तर दुपारी साडेतीन वाजता देवेंद्र फडणवीस हे आपल्या सागर निवासानुसार सागर निवासावरून दिल्लीला रवाना होतील आणि त्यामध्ये आपण बघितलं तर तिघांची चर्चा ही दिल्लीमध्ये होणार आहे. मुख्यमंत्री पदासाठी या तिघांची चर्चा होणार आहे, कारण की आपण काल पत्रकार परिषद देखील बघितली, त्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी ही पत्रकार परिषद घेतली होती, त्यामुळे मला काही अडचण नाही आहे याचं देखील एकनाथ शिंदे यांच्याकडनं म्हटलेलं आहे.
जी
आणि जे निर्णय घ्यायचे आहेत ते आपले अमित शहा आणि आपले नरेंद्र मोदी हे पूर्णपणे निर्णय घेतील आणि मला त्यांच्या निर्णयावर काही अडचण नाही असं देखील म्हटलेलं आहे.
जी
आणि आज महत्त्वाचा दिवस आहे, आज तिन्ही नेते हे दिल्लीला जाणार आहेत आणि या दिल्ली वारीवरती आता निर्णय घोषित होणार आहे आणि यावरती कोणाच्या नावाची शिक्कामोर्तब होतं मुख्यमंत्रीपदी हे पाहणं गरजेचं आहे. आणि आपण बघितलं तर या, याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे की मुख्यमंत्रीपद हे कोणाला भेटतं.
जी अगदीच अगदीच मनोज, आणखी एका बातमीसाठी माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले रहा.